राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी कर्जमाफीबद्दल एक मोठं विधान केलं आहे. या विधानामुळे राज्यात कर्जमाफी होणार नाही याचे स्पष्ट संकेत आता दिसून येत आहेत. जेव्हापासून कोकाटे यांनी कृषिमंत्रीपदाचा पदभार स्वीकारला आहे तेव्हापासून ते कर्जमाफीबाबत अनेक विधान करत आले आहेत. कालच्या पत्रकार परिषदेमध्ये देशोन्नतीच्या पत्रकाराने कृषिमंत्र्यांना प्रश्न विचारला की विधानसभा निवडणुकांच्या दरम्यान महायुती सरकारने शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करणार अशी घोषणा केली होती, परंतु अजून देखील यावर एकही ठाम निर्णय घेण्यात आला नाही. त्यामुळे कर्जमाफी कधी होणार असं कृषिमंत्री कोकाटे यांना विचारले. यावर उत्तर देताना कृषिमंत्र्यांनी आपले हात वर केले आहेत. ते म्हणाले की कर्जमाफी करण्याचा अधिकार माझ्याकडे नाही, ते अधिकार मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांकडे आहे. त्यामुळे कर्जमाफी कधी होणार हे आम्ही सांगू शकत नाही, परंतु आम्ही कर्जमाफी करण्याच्या बाबतीत सकारात्मक आहोत अशी माहिती कृषिमंत्र्यांनी दिली.
हे बघा, कर्जमाफीची घोषणा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केली, त्यामुळे मुख्यमंत्री आणि वरिष्ठ मंत्री पातळीवरती तो निर्णय होणार आहे. आता निवडणुका झाल्या आहेत तेव्हा होणार आहे की नाही होणार ते सांगू शकतील, त्या संदर्भात मी सांगणं बरोबर नाही, तर तो माझा विषयच नाही कर्जमाफीचा, पहिली गोष्ट.
परंतु जे शेतकरी वारंवार कर्ज काढत राहतात आणि बँकेचे कर्ज वेळेवर फेडत राहतात त्यांचा विचार करणे फार आवश्यक आहे. जे शेतकरी कर्ज भरत नाहीत त्यांचं ठीक आहे, परंतु जे शेतकरी बँकेचे कर्ज भरतात अशातच जर कर्जमाफी केली तर कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांवर अन्याय होईल, त्यांना आम्हाला उत्तर द्यावे लागेल. दर 5 वर्षांनंतर जर कर्जमाफी केली जाईल तर कसं चालेल, असं संतापजनक विधान कृषिमंत्र्यांनी केलं आहे.
दुसरी गोष्ट, एका बाजूने शेतकऱ्यांची कर्जमाफी करत असताना दुसऱ्या बाजूने रेग्युलर भरणारा जो शेतकरी आहे तो सातत्याने आम्हाला दिवसतो की आम्ही कशाला रेग्युलर भरायचे, मग दर 2-5 वर्षांनी जर कर्जमाफी होणार असेल तर मग रेग्युलर भरण्याने का रेग्युलर भरावे पैसे, हाही मुद्दा आहेच त्यांचा. पण या सगळ्या गोष्टीमधून काहीतरी मार्ग माननीय मुख्यमंत्री काढतील.
या विधानामुळे राज्यात कर्जमाफी केली जाणार की नाही याचे स्पष्ट संकेत आता दिसून येत आहेत. राज्याचे कृषी मंत्री जर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत असे विधान करत असतील तर कोण शेतकऱ्यांची कर्जमाफी करून देईल हा प्रश्न आता शेतकऱ्यांना पडत आहे. महायुतीचे सर्वच नेते आता शेतकऱ्यांना दिलेल्या आश्वासनांपासून दूर पळत आहेत. तुम्हाला काय वाटते, कर्जमाफी केली जाणार की नाही? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या शेतकरी समाधान या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.